बहुतांश भागात राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तरुणांना अडचणी येत होत्या. त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन शेकडो मराठा तरुणांना नवउद्योजक बनविण्यासाठी महायुतीच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांची मोलाची साथ मिळाली, असे प्रतिपादन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केले. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांच्या प्रचारार्थ हरसूल सावंगी येथे सोमवारी आयोजित युवा संवाद मेळाव्यात नरेंद्र पाटील बोलत होते. यावेळी ते म्हणाले, सारथी संस्थेमुळे अनेक मराठा फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांच्या प्रचारार्थ हरमूल सावंगी येथील कार्यक्रमात बोलताना नरेंद्र पाटील. तरुण सरकारी नोकरीत मोठ्या हुद्द्यावर आहेत, तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामुळे जिल्ह्यातील अकरा हजारपेक्षा अधिक मराठा तरुण उद्योजक बनले आहेत. जिल्ह्यात अकरा हजारपेक्षा अधिक तरुणांना उद्योजक बनवले. या सर्वांचे श्रेय अनुराधा चव्हाण यांनाच जाते, असेही पाटील यांनी सांगितले.